थोडं सर, सर.
नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या उपाध्यक्षपदी निवडले, सर, काय सांगाल? काँग्रेस अध्यक्ष, त्यासोबत नवीन एक पद भेटले आपणास, काय सांगाल, काय प्रतिक्रिया?
नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये कैलासवासी हरिहररावजी भोसीकर यांचं दुःखद निधन झालं. त्यामुळं संचालक व उपाध्यक्षपदाचं रिक्त झालेल्या जागेवर आज बैठक होती. या बैठकीमध्ये कुठलंही राजकारण न येऊ देता आणि सर्वांच्या सहमतीनं, एकमतानं, सर्व पक्षाचे मतभेद बाजूला ठेवून मला उपाध्यक्ष म्हणून सर्वांनी सहकार्य केलं. त्यांच्या सर्वांचं मी आभार मानतो. विशेष खासदार रवींद्रजी चव्हाण यांनी सर्वच नेते मंडळींना भेटून, बोलून आणि सर्वांचं सहकार्य घेऊन आज ही बैठक खेळीमेळीच्या वातावरणात पार पार पडत असताना त्यांनी उपाध्यक्षपदाचं बहुमान माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला सर्वच दिग्गज मंडळी असताना सुद्धा त्यांनी दिलं. त्याबद्दल सर्वांचं मी पुनश्च आभार मानतो. आणि जे काही प्रगती होते या बँकेची, त्या प्रगतीमध्ये कुठेतरी खारीचा वाटा आपला असावा आणि त्याचबरोबर जे काही प्रगती होत असताना माझे जे काही सहकार्य सर्वांच्या संचालक मंडळाला सोबत घेऊन या बँकेची प्रगती कशी होईल, शेतकऱ्याची प्रगती कशी होईल आणि शेतमजुराची किंवा आपल्या जिल्ह्याचं प्रगतीपथावर जाणारी बँक, तिला सहकार्य सर्वांच्या माध्यमातून केलं जाईल आणि सर्वांच्या माध्यमातून निश्चितपणानं बँकेला एक चांगलं वैभव, पूर्वीचे जे काही दिग्गज होते त्यांच्या काळात जे वैभव होतं तेच वैभव प्राप्त करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
आपल्याकडून काय आव्हान असणार आहे? कारण कर्ज डोंगर आहे किंवा विकासाची योजना असेल.
नाही नाही, असं काही नाही. आमच्या या 5 वर्षाचा कालावधी जर पाहिला आपण तर आमची ही बँक प्रगतीपथावरच वरच्यावर वरच्यावर वर्षाच्या वर्ष वर्षानुवर्ष पुढे जात आहे. आणि त्यामुळं तुम्हाला वाटतं तसं NPA जो काय आमचा 18%, 19% होता, आता आम्ही 15%च्या आत आणलेला आहे. आणि ह्यापुढे सुद्धा माननीय चेअरमन साहेबाच्या सहकार्यानं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व संचालकांना विश्वासात घेऊन ह्या बँकेला अजून NPA कमी करण्यासाठी असेल किंवा प्रगतीपथावर नेण्यासाठी जे काही प्रयत्न करायचे ते आम्ही सर्व मिळून करणार आहोत.
साहेब, 8 महिन्याचा कार्यकाळ आहे आणि आपल्याला तुमचं असं विकास 8 महिन्याचं विजन काही ठेवले तुम्ही आता यामध्ये करायचं?
मी पहिल्या प्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की मला 63 शाखा आहेत आमच्या बँकेच्या. त्या 63 शाखेमध्ये मला पहिल्या प्रथम भेट द्यायचं आहे, तिथल्या अडीअडचणी जाणून घ्यायच्या आहेत. शेतकरी, चेअरमन किंवा जे काही कोणी आमच्या बँकेचे संलग्न आहेत त्या लोकांशी मला चर्चा करायची आहे आणि या बँकेमध्ये सर्वांना कसं सहभागी करून घेता येईल अजून जास्तीत जास्त, त्यासाठी प्रयत्न करणार. धन्यवाद.